आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज. मी आहे मुजाहिद मुजावर, जिल्हा प्रतिनिधी. तर आपण आज वार्ड क्रमांक 6मध्ये आय काँग्रेसचे उमेदवार श्री पांडुरंग तात्या कुंभार यांना भेटण्यासाठी त्यांच्या कार्यालयात आलेलो आहोत. आपण काय त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार तात्या.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
मी पांडुरंग गुणवंतराव कुंभार, प्रभाग क्रमांक 6मध्ये मी OBC विभागातून उभा आहे आणि माझ्या सहकारी सो अर्चना प्रताप मोरे या माझ्यासोबत काँग्रेस पक्षाकडून उभा आहेत आणि आम्ही काँग्रेस आणि शिवसेना आघाडीकडून दोघे उभा आहेत आणि नगराध्यक्षपदासाठी रश्मी संजय मुंदडा या आमच्याकडून उभे आहेत.
बरं तात्या, आपल्या वार्डमध्ये जर आपण निवडून आल्यावर काय काय सुविधा देणार आहेत लोकांना?
मी यापूर्वी कळंब शहराचा उपनगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. या वार्डाचा नगरसेवक म्हणून सुरुवातीपासून 1991पासून मी काम करतो आहे आणि वार्डातल्या नागरिकांच्या साध्या साध्या समस्या असतात. त्यांना त्यांच्या दारामध्ये कुठं कुत्रं मरून पडलं, उंदीर मरून पडलं आणि नाली साफसफाई नाही आहे, पाणी पाणी येत नाही आहे, तर अशा बारीक बारीक समस्या लोकांच्या असतात. त्यामुळे ह्या समस्या आम्ही 12 महिने नगरसेवक सध्या नाही आहे मी, तरी पण आम्ही लोकांची कामं करतो आहे आणि इथून पुढेही आम्ही अशी छोटे मोठे कामं असतात लोकांचे, ते आम्ही 12 महिने करतो आणि करत राहील.
बरं, परवा दिवशी काहीतरी आपलं प्रकरण झालं होतं आपल्या वार्डामध्ये, नेमकं काय प्रकरण होतं तात्या ते?
आमच्या विरोधामध्ये सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार वाघ मॅडम म्हणून उभा आहेत. त्यांचे मिस्टर हे डॉक्टर आहेत पेशाने आणि सुशिक्षित असतानाही त्यांचे आहेत ते चांगले आहेत, त्याच्याबद्दल आमची काही तक्रार नाही. त्यांचा राजकारणाशी आणि समाजकार्याशी कधी आयुष्यात कधी संबंध आलेला नाही. फक्त त्यांच्याकडे पैसे खूप आहेत, हेच त्यांचं भांडवल आहे, म्हणून त्यांना भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिली त्यांना आणि मग ते पैशाच्या बळावर मतं घेण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना दुसरं काही माध्यम नाही आहे. त्यांना माध्यम एकच, कारण लोकांचं कधी आयुष्यात कधी कोणाचं काम केलं नाही. नुसतं लोकांच्या असा हाताला हात लावा, हात धरला तरी 500 रुपये घेतात लोकांकडून. त्याच्यामुळे त्यांचा विषय फक्त पैसा कमवणं. मग आता त्यांना पार्टीनं ते सांगितलं की बाबा तुम्ही पैसेवाले माणसं इथं नगरपालिकेसाठी तुम्ही नगरसेवक उभा राहा, गोरगरीब जनता बऱ्यापैकी आहे वार्डामध्ये, त्यांना पैसे देऊन तुम्हाला मतं घेता येतील. मग परवा असाच किस्सा झाला, संध्याकाळी 8:30 ते 8:45च्या दरम्यान ते इथे एका पारधी समाजाच्या घरामध्ये, ज्यांची की 3 मतं आहेत फक्त वार्डामध्ये, त्यांच्याशी ते पैसे देत होते.
आमच्या कार्यकर्त्याला कुठून तरी दिसलं की त्यांच्या घरामध्ये ते पैसे वाटप करत आहेत. तिथं आमचे कार्यकर्ते गेले आणि त्यांना त्यांनी जबाब विचारला, बाबा डॉक्टर साहेब तुम्ही कशासाठी असं करता, लोकशाही मार्गानं तुम्ही निवडणूक लढवायला पाहिजे, असं पैसे वाटप हे तुमच्यासारख्या व्यक्तींना शोभत नाही आहे. मग म्हणून झालं तर तोपर्यंत त्यांच्यासोबत एक 5-7 लोक होते, त्यांनी त्या आमच्या कार्यकर्त्याला आणि माझा मुलगा ॲडव्होकेट राहुल कुंभार याला त्यांनी मारहाण केली आणि वेगवेगळे परत आमच्यावरही आरोप केले. माझ्या मुलाचा पाय जवळपास फ्रॅक्चर आहे बऱ्यापैकी, 3 दिवस झाला होता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आता त्याचा MRI वगैरे त्याचा चालू आहे. अशा प्रक्रिया ही सत्ताधारी भाजपाच्या लोकांची गुंडेशाही चालू आहे. मी आदरणीय फौजदार साहेब असतील, SP साहेब असतील, निवडणूक अधिकारी असतील यांना विनंती करतो की आपण साहेब या प्रभागाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. लोकांवर अन्यायावर हे केसेस दाखल करा, खोटे गुन्हे दाखल करा, असं व्हायला नाही पाहिजे. याची काळजी प्रशासनानं घ्यावी अशी मी प्रशासनाला नम्र विनंती करतो.
ठीक आहे, धन्यवाद तात्या.